नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतीच रामभजनाच्या व्हिडिओची जी झलक तुम्ही बघितली, जे भजन तुम्ही ऐकलं, ते संपूर्ण भजन hindu प्रपंच या आपल्या यूट्यूब चॅनलवरून आपण प्रसारित केलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं हे अवीट ओढीचं रामभजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा आणि hindu मित्र परिचितांमुळे शेअर सुद्धा करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. आपल्याकडे एक अशी व्यक्ती आहे जिचं नाव श्रीमंत आहे, मात्र ही व्यक्ती कर्मदरिद्री आहे, दळभद्री आहे, कबाळकरंटी आहे. त्याचं कारण असं आहे की या व्यक्तीने छपरी इतिहास पसरवलेला आहे आणि आपल्या याच विकृत इतिहासाचं उदात्तीकरण करत हा माणूस व्याख्यान देत हिंडतो. आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत हे साधारणतः आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आम्ही बोलत आहोत ब्रिगेडी विचारांचा एक छपरी इतिहासकार श्रीमंत कोकाटे यांच्याबद्दल. आता तुम्ही म्हणाल की कोकाट्यांबद्दल इतके वेगवेगळे शब्द वापरण्याची गरज काय आहे, तर कोकाटेंचं विधानच तसं आहे. Chhaavaa सिनेमा रिलीज झाला, chhaavaa नंतर अनेक वाद निर्माण झाले. काही जणांनी गद्दार कोण गद्दार कोण यावर खूप खल केला, मात्र या कोकाटेंचं काहीतरी वेगळंच म्हणणं आहे. खरं तर कोकाटे आणि jitendra awhad ह्या दोघांनीही छपरी इतिहास पसरवलेला आहे आणि पिवळ्या इतिहासावरच्या त्या पानावर हे दोघंही समान आहेत. श्रीमंत कोकाटे यांनी इतिहासाचं कसं विकृतीकरण केलेलं आहे आणि इथून पुढेही ते कसं इतिहासाचं विकृतीकरण करणार आहे, साधारणतः त्याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो जर त्यांची ही छोटीशी क्लिप आपण बघितली तर. बघून घ्या.
संभाजीराजाला औरंगजेबाने खरंच मारलं असतं तरी सुडाची भावना घेऊनच शाहू महाराज जगले असते. पण आपल्याला माहिती असेल की शाहू राजांची सुटका झाल्यानंतर शाहू महाराज प्रथमतः खुलताबादला गेलेले. खुलताबाद कुठे आहे? देवगिरी किल्ल्याच्या जवळ, दौलताबादचा जो किल्ला त्याच्या शेजारी खुलताबाद आहे, aurangabad जवळ. आणि औरंगजेबाची जी त्या ठिकाणी कबर आहे त्या कबरीवरती चादर अर्पण केली, मग शाहू महाराज साताऱ्याकडे आलेले.
श्रीमंत कोकाटे यांचं म्हणणं असं आहे की Aurangzeb हा अत्यंत दिलदार होता, मोठ्या मनाचा होता, उदारमतवादी होता, सहिष्णू होता. त्याच्या मनामध्ये दयाभाव इतका ठासून भरलेला होता की त्याने sambhaji maharaj यांची क्रूर हत्या केलीच नाही. आणि हे पटवून देण्यासाठी ते उदाहरण काय देत आहेत, तर छत्रपती शाहू महाराज छत्रपती जे होते शंभूराजेंचे पुत्र, यांना त्यांनी कैदीत ठेवलेलं होतं आणि ते जेव्हा कैदेतून निघाले तेव्हा ते थेट खुलताबादला गेले. aurangabad च्या जवळ जो दौलताबाद नावाचा किल्ला आहे त्याच्या बाजूला खुलताबाद नावाचं गाव आहे, त्या गावामध्येच या औरंगजेबाची कबर आहे. त्या कबरीवर छत्रपती गेले आणि त्याला वंदन केलं. 350-400 वर्ष झालीत होता तरी सुद्धा ते Aurangzeb नावाचं प्रकरण काही शांत होत नाहीये बघा. म्हणजे विचार करा मित्रांनो, हे किती पिवळा इतिहास पसरवत आहे. हे आता औरंगजेबाने sambhaji maharaj यांची हत्या केली नाही असं म्हणताय, मग sambhaji maharaj यांची हत्या केली आहे कोणी? कोणी मारलं इतकं हाल हाल बघून chhatrapati sambhaji महाराजांना? काय चालू आहे हे? इतिहासाचं विकृतीकरण नाही आहे का? या असल्या इतिहासावर कसा काय विश्वास ठेवावा? हेच श्रीमंत कोकाटे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि sambhaji maharaj यांच्या इतिहासाचं पुनर्लेखन करण्याची अत्यंत गरज आहे. हे असं पुनर्लेखन करणार आहात का? उद्या असंही म्हटलं जाईल की अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज हे मित्र होते, ते दोघं जण भेटायला आले आणि तिथे भास्कर कुलकर्णी यानेच अफजल खानाला मारलेलं आलं म्हणून असाही इतिहास सांगू शकतात हे लोक. काहीही करू शकतात हे लोक. हे विकृत आहेत खरं तर. काही गरजच नाही ना त्या औरंगजेबाचं इतकं उदात्तीकरण करण्याची. मग आतापर्यंत जो इतिहास ऐकण्यात आलेला आहे, वाचनामध्ये आलेला आहे, तो सगळा खोटा मानायचा आहे का? Aurangzeb हा अत्यंत दिलदार वृत्तीचा होता. अरे विचार करा थोडा कोकाटे, थोडा विचार करा. ज्यानं स्वतःच्या जन्मदात्या बापाला कैदेत टाकलं, त्याचा बाप कैदेत असताना पाणी मागत होता, तर हा फक्त एक वाडगं पाणी द्यायचं आणि तेच त्याला आठवडाभर प्यावं लागायचं. तेव्हा त्याचा बाप बोललाय की अरे तुझ्यापेक्षा hindu बरे, तू जिवंत बापाला आठवडा आठवडा पाणी पाजत नाहीत आणि ते hindu मेलेल्या आई बापाला सुद्धा वर्षा वर्षाला बोलून बोलून पाणी पाजतात आणि जेवू घालतात. याच औरंगजेबाने त्याच्या भावांची हत्या केलेली आहे, स्वतःची मुलं मारली हो यानं सत्तेसाठी, गादीसाठी, आणि तुम्ही याला दयावान म्हणता, याचं उदात्तीकरण करता, कशासाठी? काय गरज पडली आहे तुम्हाला अशी? बरं, हे श्रीमंत कोकाटे कोणाला आदर्श मानतात? sharad pawar यांना.
याच श्रीमंत कोकाटे यांच्या या विकृत घाणेरड्या इतिहासाचे दाखले तो jitendra awhad देत हिंडतो इकडे तिकडे. आणि त्याला असं वाटतं की बघा बघा आम्ही किती मोठे इतिहास संशोधक झालेलो आहोत, इतिहासकार झालेलो आहोत. फालतूचा इतिहास शिकवताय, फालतू काहीतरी बडबड करत आहात. काय तर म्हणे Aurangzeb दयाळू होता. अरे जो बापाला मारलंय, ज्यानं भावाला मारलंय, भावाला कसं मारलंय, मुदकं उडून टाकलं होतं त्याचं, तबकामध्ये ठेवलं आणि ते शहाजहानला गिफ्ट केलं होतं ना स्वतःच्याच बापाला. हे कुठली दुर्बुद्धी या लोकांकडे, हे मंदगती आहेत का सगळी जण? हा असा इतिहास पसरवून या लोकांना नेमकं काय साध्य करायचं आहे? हे इतके विकृत कसे काय? आणि यांना कोणीच काही बोलत नाही, वरतून यांचीच बोंब आहे. हे श्रीमंत कोकाटे असं म्हणतात की मी सनातनांच्या हिटलिस्टवर आहे म्हणे, माझ्या जीविताला धोका आहे. काहीच धोका नाहीये. असल्या मूर्ख आणि बावळट लोकांच्या नादी लागत नाहीत सहसा लोक. मूर्ख म्हणून सोडून दिलेलं असावं कदाचित याला. शंभू राजेंच्या बाबतीमधला असा इतिहास पसरवणं यांना शोभतंय का हो? म्हणजे आजपर्यंत जे आपण ऐकत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत, ते सगळं खोटं मानायचं एका क्षणात का? तर आधारवडाचे हे चेले चपाटे बोलतायत म्हणून. आणि ही सुरुवात कुठून आहे? ह्या छोट्या छोट्या दुकानांचं मेन गोडाऊन कुठे आहे? बारामतीमध्ये. तिथूनच ऑर्डर्स येतात ना. छत्रपती शिवप्रभूंना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही, कोण बोललं होतं? हे यांचेच आधारवड आणि यांचाच jitendra awhad म्हणतो की होय, sharad pawar साहेब हे जाणता राजाच आहेत. म्हणजे खरा जाणता राजा जो आहे त्याची ती उपाधी काढायची आणि यांना लावायची. जे 40-40 वर्ष राजकारण करतात मात्र एकदाही रायगडाकडे जात नाहीत. आणि पक्षाचं अनावरण करायचंय, चिन्हाचं अनावरण करायचंय तेव्हा यांना रायगड आठवतो. वाह क्या बात है. आणि असल्या लोकांची भलावण करायची. महाराष्ट्राने असल्या माणसाला आतापर्यंत डोक्यावर घेतले नाही, ज्यांना असले छपरी इतिहासकार पोसून ठेवलेले आहेत स्वतःचा उदो उदो करवून घेण्यासाठी. हा निव्वळ भंपकपणा आहे. हे केवळ इतिहासाचं विकृतीकरण आहे. आणि ज्याप्रमाणे हे म्हणतात की इतिहासाचं पुनर्लेखन व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून थोडासा विचार करा मित्रांनो. जर असल्या भंपक छपरी इतिहासकारांना जर पुनर्लेखनाचा वाव दिला आपण तर हे कसलं लिखाण करून ठेवतील, हे अजून किती घाण करून ठेवतील इतिहासामध्ये. यांना कोणी काही बोलत नाही म्हणून हे माजल्यासारखं करतात, कोणी प्रश्न विचारतच नाही यांना.
इंद्रजीत सावंत जे ठणकावून सांगतात की ब्राह्मण सरकारकुनांनी शंभूराजेंना पकडून दिलं होतं, तर मग शंभूराजेंचे 40 दिवस हाल सुद्धा त्या सरकारकुनांनीच केले होते का? उद्या चालून हे लोक असं सुद्धा म्हणायला कमी करणार नाहीत हो. जर इतकं ढळढळीतपणे श्रीमंत कोकाटे बोलतात की औरंगजेबाने हत्या केलीच नाही शंभूराजेंची, अरे मग मारलं कोणी? बुद्धी ठिकाणावर आहे का? का 90 मारून भाषण करता? पाणी टाकून तरी पेत जाते. काय विचित्रपणा लावलाय हा. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे ना हे जाणून घेण्यामध्ये आम्हाला खूप जास्त इंटरेस्ट आहे, कारण हा विषय गंभीर आहे, महत्वाचा आहे आणि यावर बोललं गेलंच पाहिजे. त्या असला छपरी विकृत इतिहास आपण ऐकत बसायचा आहे का या लोकांचा? शंभूराजेंची हत्या क्रूरपणे झालेली आहे. 40 दिवस त्यांना हाल हाल करून मारण्यात आलेलं आहे. औरंगजेबानेच त्यांना पकडलेलं होतं, औरंगजेबाच्या सैन्याने, आणि औरंगजेबानेच त्यांचा छळ केलेला आहे. हा इतिहास बदलायचा आहे आपल्याला आणि हे बदललेलं चालणार आहे? हा थेट प्रश्न आहे की असा हा जो इतिहास आपण आतापर्यंत वाचत आलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत, हा बदललेला तुम्हाला चालणार आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. विचारांशी सहमत असाल तर जय शिवराय, जय शंभूराजे लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. मात्र आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा बरं का. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, रोजगाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, कन्या योजना सुरू झालेल्या आहेत, ज्येष्ठ रुग्णांसाठीच्या योजना सुरू झालेल्या आहेत. तेव्हा या सगळ्या उपक्रमांचा, योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रपंच परिवाराचे सदस्य बना. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, आम्हाला संपर्क करा, सदस्य बना, प्रपंच परिवार वाढवा आणि सहकार्य असू द्या. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना सहाय्य मिळेल, तुमचं पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.